नमस्कार, मी अंकुश जाधव. कृषी मंत्र्यांनी विधिमंडळामध्ये खेळला रमीचा डाव आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावरच उमटवला त्यांचा रमीचा डाव, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. माणिकराव कोकाटे, आपले सध्याचे कृषी मंत्री, यांनी जो विधानमंडळामध्ये रमीचा डाव खेळला होता, त्यांच्या विरोधात, त्यांच्या या कृत्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटनांनी आणि विशेषतः बच्चू कडू यांनी जो आंदोलन उभा केलं, त्याबद्दल मी त्या नेत्यांचं, सर्व शेतकरी नेत्यांचं आणि बच्चू कडूंचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माणिकराव कोकाटेंना कोणत्या तरी महाराष्ट्रातील आपल्या एका शेतकरी बांधवांनी मनी ऑर्डर पाठवली आणि त्यांना सांगितलं, त्या मनी ऑर्डरमध्ये असा एक लेख लिहिला होता की तुम्ही आमच्या या मी मनी ऑर्डर पाठवले त्या पैशातून रमी खेळा आणि आम्हाला पैसे मिळवून द्या, अशा प्रकारचं मजकूर लिहून मनी ऑर्डर त्यांना पाठवण्यात आले आहे, असं मी आज एक ॲग्रोवनच्या पेपरला वाचलं होतं. ॲग्रोवनच्या साईडवर बातमी देखील बघितली होती. त्याबद्दल देखील त्या शेतकऱ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, असं मी तुम्हाला सुचवतो. धन्यवाद.